methi भिजवून जेव्हा डायबेटिकचं पेशंट सकाळी सकाळी ते घेतात तेव्हा insulin sensitivity वाढायला मदत होते. म्हणजेच काय की शरीर जेवढं काही इन्सुलिन तयार करतंय ते शरीर उत्तमरित्या वापरायला हळूहळू सुरुवात करतं. मग आता लगेच भरपूर methi भिजवून खायला चालू करू नका, कारण तुम्हाला हळूहळू ती methi आहारात इन्क्लूड करणं गरजेचं आहे. अगदी अर्धा चमचापासून सुरुवातीला स्टार्ट करा आणि मग हळूहळू त्याचं प्रमाण एक चमच्यापर्यंत घेऊन जा. आणि जेव्हा पण आपण ती भिजवतो त्याच्यावरती जे चिकट आवरण येतं त्यांनी खरं तर शुगर कंट्रोलमध्ये यायला मदत होते, आतड्याचं आरोग्य सुद्धा सुधारतं. त्यामुळे पुढच्या वेळेस methi ही भिजवून नक्की घ्या आणि ती भिजवल्यामुळे त्याचा कडूपणा सुद्धा कमी होतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही सहज चावून ती खाऊ शकता. तुम्ही हा मेथीचा उपाय करता का किंवा कुठल्या प्रकारे तुम्ही आहारात मेथीचा समावेश करता हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.